पूर्वी आजी किंवा पणजी ज्या पद्धतीने गुळाच्या कापण्या करायच्या ना त्या पद्धतीने आजकाल कोणीच करत नाही. पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या या कापण्यांना लेयर्स पण पहा किती छान आलेले आहेत. या कापण्या अजिबात चिवट होत नाहीत, वातड होत नाही, अगदी खुसखुशीत होतात आणि तेलकट देखील होत नाहीत. अगदी अचूक प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने या गुळाच्या कापण्या कशा करायच्या तेच आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो गहू दळून आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडासा रवाळ आहे, जाडसर दळलेला आहे. कपचं प्रमाण म्हणाल तर बरोबर 3 कप एवढा हा रवा भरलेला आहे. पूर्वी गहू जात्यावर दळले जायचे आणि त्यापासून हा रवा केला जायचा. अर्धा किलो गव्हाच्या रव्यासाठी इथे मी बरोबर 1.25 कप दाबून असा गूळ भरलेला आहे. गूळ इथे मी किसून घेतलेला आहे. 0.75 कप पाणी आपण यामध्ये ॲड करूया. बऱ्याच जणांच्या कापण्यांना वातड होतात किंवा चिवट होतात, तर बरेच जण काय करतात ना, गूळ आणि पाणी असं हे मिक्स केल्यानंतर गॅसवर गरम करायला ठेवतात आणि बऱ्याच वेळा काय होतं ना, हे जे गुळाचा पाक असतो हा गरम असतानाच पिठामध्ये घातला जातो आणि त्यामुळे मग कापण्या चिवट होऊ शकतात. 5 मिनिटांमध्येच हा गूळ या पाण्यामध्ये विरघळला जाईल. तोपर्यंत पिठामध्ये मी 1 चमचा बडीशोप अशी भरड करून घेतली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. कापण्या खुसखुशीत होण्यासाठी तुपाचं किंवा तेलाचं मोहन त्याला अगदी परफेक्ट असणं गरजेचं आहे. तर इथे मी अर्धा कप एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून पाहिलं, तूप व्यवस्थित कडकडीत गरम झालं आहे. गॅस बंद करून आपण थोडं थोडं करून या पिठावर घालून घेऊया. आता चमच्याने हे लगेच मिक्स करून घेऊया, म्हणजे काय होईल ना, पिठाला सगळीकडे ह्याचं मोहन व्यवस्थित लागेल. एक 5 मिनिट हे झाकून ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप जे आहे ते पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं ना की कापण्या मस्त खुसखुशीत होतात. पीठ हातामध्ये घेऊन असं दाबून पाहायचं, पिठाचा छान असा मुटका तयार होत नाहीये, म्हणजे ह्याला मोहन कमी आहे. तर जे राहिलेलं तूप आहे ना ते देखील आपण आता यामध्ये ॲड करूया. तर थोडं थोडं करून घाला, एकदम घालू नका. तर एक साधारण चमचाभर तूप मी बाजूला ठेवलं आहे, बाकीचं सगळं मोहन मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता ह्याचे मुटके पहा अगदी छान होत आहेत. आता हा जो गूळ आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर हे गुळाचं पाणी आपण यामध्ये गाळून घालूया, म्हणजे यात काही कचरा वगैरे असेल तर तो पिठामध्ये जाणार नाही. बरेच जण ना यामध्ये वेलची पूड देखील घालतात, पण पारंपरिक पद्धतीने जर पाहिलं ना तर त्यामध्ये वेलची पूड किंवा सुंठ पूड काहीही घालायची गरज लागत नाही. तर बडीशेपची थोडी भरड घालायची, म्हणजे याचा फ्लेवर खूप मस्त येतो आणि कापण्या तशाही मस्त खमंग होतात, त्यामुळे वेगळे कुठले फ्लेवर घालायची अजिबात गरज पडत नाही. आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ छान मिळून येण्यासाठी यामध्ये मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर आज या कापण्यांना ना मी साजूक तुपाचं मोहन घातलं आहे, पण जर तुम्ही साजूक तूप खात नसाल तर मात्र तुम्ही तेलाचं मोहन देखील घालू शकता, कारण पारंपरिक पद्धतीने ना तेलाचंच मोहन यामध्ये घातलं जायचं. तूप घातल्यामुळे ना या कापण्या अगदी मस्त बिस्किटांसारख्या खुसखुशीत होतात.
आता इथे आपण ना गव्हाचा रवा किंवा गव्हाची भरड घातलेली आहे, त्यामुळे अर्धा तास हे पीठ झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता ह्याचा मस्त असा गोळा तयार होतोय, कुठेही ह्याला क्रॅक्स जात नाहीये, म्हणजे आपलं पीठ हे लाटण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे ना पुन्हा एकदा छान एकसारखं मळून घेऊया, ह्याचा गोळा करून घेऊया. जेवढं पीठ आपल्याला लागेल तेवढंच पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गेल्या वर्षी गहू पीठ वापरून कापण्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली होती, मला हवी तर ती देखील रेसिपी तुम्ही पाहू शकता. आता पोलपाटावर मी इथे ना खसखस लावून घेतली आहे. या पिठाच्या गोळ्याला खसखस आपल्याला सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायची, म्हणजे या कापण्या खाताना खूप खमंग लागतात. या कापण्या लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायच्या, नाहीतर बऱ्याच वेळा ना ह्याला क्रॅक्स जाऊ शकतात. लाटताना आपल्याला पोलपाट असं गोल गोल फिरवतच या लाटायच्या आहे. जर तुम्ही हे पीठ उचलायला गेलात तर मात्र ते तुटू शकतं, त्यामुळे अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्याची खूप जास्त पातळ पोळी आपल्याला लाटायची नाहीये. खूप जास्त तुम्ही पातळ लाटलात ना कापण्या तर मात्र त्या कडक होतात. आपल्याला मस्त बिस्किटांसारख्या खुसखुशीत कापण्या हव्या आहेत. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्याची लाटी लाटतो ना अगदी त्याच पद्धतीने तेवढ्याच जाडीची ही देखील आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे या कापण्या आपल्या मस्त खुसखुशीत होतात. तर कडेचा भाग मी हा काढून घेते आणि कापण्यांचा आकार आता याला आपण देऊन घेऊया. तर तुम्हाला एक निवेदन आहे, मिम्मीज किचन मराठीचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी पारंपरिक रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आजची ही रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आत्तापर्यंतची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा किती मस्त आपल्या या कापण्या झालेल्या आहेत. तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे या किती जाड ठेवायचा याचा तुम्हाला अंदाज येईल. तर सगळ्या कापण्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच आपण या तळायला घेऊया. तर जाड बुडाची इथे मी कढई घेतलेली आहे. खूप पातळ घेऊ नका, नाहीतर काय होतं ना कापण्या लवकर करपल्या जातात. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता एक एक करून आपण यामध्ये कापण्या तळून घेऊया. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी सुरुवातीला नेहमी एकच कापणी टाकून पाहायची. तेल खूप थंड असेल तरी देखील या कापण्या तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे सुरुवातीला तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आणि मग एक एक करून सगळ्या कापण्या आपण यामध्ये तळून घेणार आहोत. एकाच वेळी खूप कापण्या टाकायच्या नाहीत बरं का तेलामध्ये, नाहीतर काय होतं तेलाचं टेम्परेचर डाऊन होतं किंवा कमी होतं आणि मग त्यामुळे देखील आपल्या ह्या कापण्या तेलामध्ये विरघळू शकतात. तेलात टाकल्या टाकल्या लगेचच याला झाऱ्या लावायचं नाही, नाहीतर आपल्या कापण्या तुटू शकतात. थोड्याशा सेट झाल्यानंतर मग आपण याला पलटून दोन्ही बाजूनी मस्त खमंग तळून घ्यायच्या. तेल सुरुवातीलाच आपल्याला व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि मग तेलाचं टेम्परेचर जे आहे ते आपल्याला लो ठेवायचं आहे, म्हणजे कापण्या आपल्या मस्त खुसखुशीत होतात. तेल जर जास्त गरम असेल तर गुळामुळे ह्या कापण्या लवकर लाल होतात आणि आतमध्ये मग कच्च्या राहू शकतात.
बघा किती मस्त खरपूस झाल्या आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या देखील कापण्या तळून घेते. तर आपण नेहमी गव्हाचं पीठ आणि रवा बेसन घालून या कापण्या बनवतो, पण असं गव्हाचा रवा काढून किंवा गव्हाचं भरड काढून जे केलेल्या कापण्या असतात ना त्या खूप खुसखुशीत होतात. तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त क्रॅक्स गेलेले आहेत. अगदी बिस्किटांसारख्याच या कापण्या होतात. लहान मुलं देखील आवडीने खातात. मुलांच्या डब्याला देखील तुम्ही या कापण्या देऊ शकता. तर या आषाढात ही रेसिपी नक्की ट्राय करा. या कापण्या तुम्ही महिनाभर एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात या मऊ पडत नाही, नरम होत नाही, मस्त खुसखुशीत राहतात. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.